कुठं गेली ही? कोणीच कसं दिसेना. मेवणे, घरात आहे का नाही कोणी?
आहे ना, कुठं जायची? हा, मग कशाला आले तुम्ही? हा?
कशाला म्हणजे काय?
हा, कशाला आले तुम्ही?
अरे मला फोन आला होता, कवर राहायचंय तुला इथं?
कोणाचा कोणाचा फोन आलता?
आलता कोणाचा कवाय ना, तू कवर राहायचं इथं आणि ह्यांच्यात काय भांडण लावती काय तू इथं?
मी कशाला भांडण लावू?
पिशवी भरायची आणि आपल्या घरी चालायचं.
मी नाही जाणार, मी नाही येणार.
कोण हानीत नाही तुला येणार नाही म्हणजे काय?
मी माझ्या बापाचं घर आहे, मी येणार नाही.
मग काय मला सोडून द्यायचं विचार आहे का?
आणि मग मग इथं माझ्या बापाचं घर आहे, माझ्या बापाला व्यवस्थित सांभाळीत नाही.
मग बापाने माझ्या संग लग्न कशासाठी करून दिले तुझं? कुठं कुठं गेला तुझं बघू, मामा कुठं गेले बघू.
माझ्या बापाला ते गेलेत राहणार आता, ते नाही घरी. जा.
घरात कोण आहे अजून?
हा, हाय माझे भाऊजी.
ओ ताई, बाहेर या, बाहेर या, या इकडं. आल्या का?
बया भाऊजी आलं होय. न्यायला आलं ताईला.
मग आता काय करणार? काय काय झालं होतं तुमचं?
बाय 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 बाय.
काय झालं होतं काय?
अहो कशाचं काय, सगळंच काम मला करायला लावते आता, अजिबात काय काम करीत नाही ते या.
नाही, ती तशीच आळशीच आहे मुळात, तिकडं बी तशीच बापाने लाड केलेला दिसतोय.
हा, काय उलस करू लाग म्हणलं की लगेच म्हणणार मी माहेराला आले आणि मी माझ्या बापाचं खाते ना, तर आम्ही बी माहेराला जातो, काय करू लागतो, काय नाही करू लागत.
मामाच दिसाना तिथं, नाही तर आता मामांना
मग बापाचं नाही काय माझ्या?
हा
मग माझं काय अधिकार?
इथं झोपा काढायला आली का तू?
झोपाने काम नाही करीत काय? काम करते तरी मीच
ना का आमच्यात भांडणं लावून देते त्या.
म्हणजे बापाला व्यवस्थित सांभाळीत नाही,
लय नखर झालं. पिशवी भर तुझी, चल कपडे बिपडे भरून लगेच निघायचंय आपल्याला.
ह्या अशाच का मी चार वेळा म्हणलं भाऊजींचा फोन आलता का, आलता का, नाही म्हणतात फोन नाही येत.
बापाला व्यवस्थित सांभाळीत नाही, माझ्या भावाला व्यवस्थित बघत नाही. आणि मग त्यांचं मग बघायला नको का त्यांचं मागं पुढं?
मग आता का तू तू त्यांचा संसार करणार आहेस का इथं येऊन?
मग त्यांच्या माग त्यांच्या माग
तू इथं आहेस म्हणून ती भांडण होते. तू निघायचं, बाकीचं बाडबाड करायचं नाही मला, तुला सांगतो नाही तर मग हात चालवीन मग मी गपचिप.
त्यांच्या माग पुढं बघायला नको का? हा हा, हात चालली मी.
हो नुसतं येऊ दे खायला आणि येऊ दे खायला असंच असतं.
अरे ती नुसती खायच्या कामाची तिला आहे ना, काम अजिबात नकोय तिला, म्हणजे एकदम लाड झाला ना तिचा लय. चल चल चल, पिशवी भर तुझी पहिली, चल.
काय काय काम भरता तुम्ही? हा, मी नाही यायची, मी
नुसतं हे खायला ये
आणि ते
नाही यायची.
ते खायला.
मेवना कुठे आमचं? मेवना कुठे गेला?
ती गेल्यात खाली तिकडे वावरात, आता येते. अगं आलं आलं आलं.
अहो मेवणे, राम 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 राम, या या या.
ओ दाजी, काय चाललंय नेमकं तुमचं?
माझं कसं घराणं करते पाहिलं का?
नेमकं
माझं घराणं करते.
घरानं सांगते काय?
हा.
घरानं नाही.
हा.